रामटेक तालुक्यातील नगरधन येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 हा शोभेची वास्तू बनला आहे. अनेक महिन्यांपासून केवळ नियमित वैद्यकीय अधिकारी नसल्याने येथील जनावरांवर योग्य उपचार होत नाही. त्यामुळे हा दवाखान्याची अडचण नसून खोळंबा अशी गत झाली आहे. मात्र योग्य वेळेत उपचार मिळत नसल्यानेच केशव राऊत यांची गाय दगावली. त्यामुळे गावात प्रशासनाविरुद्ध असंतोष निर्माण झाला आहे. रामटेक तालुक्यातील नगरधन व परिसरातील गावांमध्ये दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांची व दुधाळ तसेच इतर जनावरांची संख्या मोठी आहे. या सर्व गुरांवर उपचार करण्याची सोय नगरधन व रामटेक येथे आहे. नगरधन येथे फार पूर्वी जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 निर्माण करण्यात आला. येथील दवाखान्याचा सर्व कारभार छोट्या इमारतीतून चालत असून ती इमारत जुनी झाली आहे. या दवाखान्यात पशुचिकित्सकासह इतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती असली तरी मागील काही वर्षांपासून येथील पशुचिकित्सकाचे पद रिक्त आहे. पशुचिकित्सकाअभावी गुरांना वेळीच योग्य उपचार मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना त्यांची जनावरे रामटेक अथवा अन्य ठिकाणच्या सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यात किंवा खासगी पशुचिकित्सकांकडे न्यावे लागतात. आजारी जनावरे उपचारासाठी बाहेरगावी नेणे हे जिकिरीचे काम असल्यामुळे अनेक पशुपालकांनी सांगितले. खासगी पशुचिकित्सक उपचारासाठी वाजवीपेक्षा अधिक पैसे घेत असल्याने ते आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, असेही काही शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन ही समस्या तातडीने सोडवावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. पावसाळ्यात सर्वच प्रकारच्या गुरांना साथीचे विविध आजार होतात. यात काही आजारांमध्ये गुरे दगावण्याची शक्यता अधिक असते. या आजारांपासून गुरांचा बचाव करण्यासाठी त्यांचे पावसाळ्यात लसीकरण करणे अनिवार्य असते. नगरधन येथील दवाखान्यात पशुचिकित्सक नसल्याने या परिसरातील गुरांचे लसीकरण करणार कोण, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.